असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. ज- जब तक ना सफल हो नींद चैन त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, असं म्हणतात. आणि त्यानं सुद्धा आपली कोशिश जिद्द सोडली नाही आणि शेवटी जे काही स्वप्न होतं ते या ठिकाणी पूर्ण करून दाखवलं. असाच संघर्ष करिअर अकॅडमीचा विद्यार्थी शुभम ओमकार स्वामी, हिंगोली एस आर पी एफमध्ये याची सध्या निवड झालेली आहे. पहिली भरती दोन हजार सोळाला दिली ती, काही दिवस कोतवाल म्हणून काम केलं, पण सध्या आता हिंगोली एस आर पी एफमध्ये भाऊचं सिलेक्शन झाले. तर त्याला मी समोर आमंत्रित करतो, जोरदार टाळ्या वाजवा. हळूहळू आपला निकाल आपल्याला दाखवत आहे की sangharsh academy सध्या योग्य ट्रॅकवर आहे, काळानुसार अपडेट करणं सुरू आहे आणि जे बी आपण शिकवत आहोत त्याचा बऱ्यापैकी फायदा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना होत आहे. अभिनंदन. निकाल आलेला. बाकी आपण त्याच्याकडून ऐकूया कसा होता संघर्षामध्ये प्र-, प्रवास, त्याचा संघर्ष नेमका काय होता. मी एस आर पी एफ मध्ये सिलेक्शन झालेली शुभम स्वामी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द विद्यार्थ्यांशी संवाद साधावा.
दादा, तर सर खाली बसून बोलण्यामध्ये आणि इथे येऊन बोलण्यामध्ये खूप फरक असतो. काय चुकलं तर समजून घ्या. मी तुमच्यापुढे आगाव काहीच मोठेपणा आणणार नाही. जे माझ्या आयुष्यात घडलं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. माझा संघर्ष सांगत असताना मी तुम्हाला दोन ते तीन टप्प्यामध्ये सांगेल. मी भरती कसे म्हणजे भरती करण्याकडे कसा वळलो आणि पण लागलो कसा, आणि ज्या चुका मी केल्या त्या चुका तुम्ही करू नयेत, आणि भरती करणाऱ्या मुलांनी काय केलं पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे हे दोन ते तीन टप्प्यामध्ये सांगतो. तसं पाहायला गेलं तर इथं खाली बसण्यात आणि इथपर्यंत येण्यात अंतर फार कमी आहे, पण ह्याच्यासाठी आयुष्यात काय गमावलं ते माझं मलाच माहीत आहे. मित्रांनो, दोन हजार सोळामध्ये मी पहिली भरती मारली फर्स्ट इयरला असताना. त्यावेळेस कसं होतं, मला भरती मारायचं म्हणजे काय माहीतच नव्हतं. म्हणजे त्यावेळेस शंभर मार्काचं ग्राउंड होतं आणि भरती म्हणजे उगाच द्यायची का मग द्यायची. त्यावेळेस कॉलेज कुमार होतो, कॉलेजला फिरायला भारी वाटायचं, काहीच माहीत नव्हतं. ब्याऐंशी मार्काचं ग्राउंड मारलं. लेखीचं म्हणजे काय कोणता क्लास माहीत नाही, काहीच माहीत नाही. लेखीला म्हणजे फक्त मला बेचाळीस मार्क पडले होते. का पडले होते? कारण आमच्या वेळेस बी कॉम बी एस सी बीला भरपूर विद्यार्थी संख्या राहायची. पण आता तुमच्या वेळेस कसं चालले, एकदा बारावी पास झाले सगळे मुलं काय मुक्तला ॲडमिशन टाकले तर स्पर्धा परीक्षेकडे वळाले. तर म्हणजे वरचीवर ट्रेड बदलला. आता दोन हजार सोळाला मारली, सतराला मारली, अठराला मारली, असंच होत राहिले की म्हणजे काहीच नाही, करायचं काम करायचं.
ह्या काळामध्ये मला असे हाईट चांगली होती, त्यावेळेस व्यायाम करत होतो आणि आपला कटिंग करणारा कारागीर असा होता की नंबर कटिंग मारायचा. मी कुठेही प्रवासाला गेलो कोणी म्हणायचं सर तुम्ही कोण्या डिपार्टमेंटला आहेत. साधा कंडक्टर जर बसलो सर मला जागा देत होते. कधी नांदेडला थ्री स्टार हॉटेलमध्ये जेवायला गेलो ते मला विचारायचा सर कोण्या डिपार्टमेंटला आहे तुम्ही. मनाला वेगळं वाटायचं. कसं सांगू का, माणूस सगळ्या दुनियाला खोटं बोलू शकतो पण आपल्या मनाला कधीच खोटं बोलू शकत नाही. फार वेगळं वाटायचं मनामध्ये. मग असं चालत राहिलं. त्यावेळेस मग काही वर्ष काय नाही वर्ष म्हणून दोन तीन महिने कंपनीत काम केलं. नंतर लेखी पहिल्यांदा आली ती पोलीस भरतीची, त्यावेळेस पिंपरी चिंचवडला एका मार्काने कटलो. तिथं कटल्यानंतर नंतर मला समजा क्लास लावायला पाहिजे इकडे म्हणून मी परभणीत आलो. परभणी जवाहर सरांना भेटलो. तिकडच्या पाण्याच्या टाकीपाशी जे हॉल आहे ना तिथे सरांना सगळं सांगितलं, अशाला असं मी विद्यार्थी मला इकडचा मला क्लास वगैरे करायचे. तर सरांना आलो बोललो. त्यानंतर मुंबई गेल्या वर्षी मुंबईला फॉर्म भरला. मुंबईला फॉर्म भरला, माझा टोटल झाला एकशे सोळा. मुंबईचा गेल्या वर्षी पेपर अवघड होता, एकशे सतरा लागले ओबीसी, परत एक मार्काने कटलो. चला म्हणलं जे होते त्या आयुष्यात चांगल्यासाठी होते, पुन्हा जवळ रिझल्ट असेल म्हणलं आपला. त्याच्यानंतर अहमदनगर कुसडगाव म्हणजे Kusadgaon S R P F total झालं एकशे पंच्याऐंशी दोनशे पैकी एकशे शहाऐंशी लिस्ट लागले, डबल वेटिंग पडलो. चला म्हणलं जे होते ते चांगल्यासाठीच होते. मित्र हो, असं इथे किती मुलं आहेत की गेल्या वर्षी एका मार्काने कटले आहे का कोणी? एका मार्काने आयुष्यात चार वेळेस कटलोय. काय रडलो असेल काय संघर्ष केला असेल ते माझं मला माहिती आहे. ते जुने दिवसाचं आठवलं त्या डोळ्यात पाणी येते. चला म्हणलं जे होते ते चांगल्यासाठीच होते. कुसडगावला कटलो. नंतर परभणीमध्ये मेसवर राहायची तयारी म्हणजे आज खा- अन्न खाऊ वाटत नव्हतं. चला म्हणलं गावाकडे गेलो. गावाकडे घरच्यांना शेतीमध्ये मदत करायची. करता करता कोतवालचा फॉर्म निघाला, म्हणजे आता नवीन नाव महसूल सेवक तहसीलमध्ये. त्यावेळेस तीन दिवसाचा अभ्यास केला, पण त्या तीन दिवसाच्या अभ्यासाच्या पाठीमागं जवाहर सरांच्या इथं क्लासचा केलेली माझी मेहनत होती. तिथं लागून गेलो. तिथं अशा ठिकाणी लागलो म्हणजे मला शहाऐंशी मार्क पडले होते शंभरपैकी. जेव्हा मी आयुष्यातून ए पोलीस भरतीला एक एक मार्काने कटलो त्यावेळेस माझी कोणी इज्जत केलं नाही. प्रत्येक जे जवळचे चार दोन मित्र असतात त्यांना माहीत असायचा अभ्यास काय आहे इकडे म्हणून. पण ज्यावेळेस कोतवाल म्हणून लागलो, पालममधले आमचे सर्व लोक माझी इज्जत करायला लागले का, आणि पेपर तसा टफ होता. प्रत्येक असला एक एक जागा होती आणि ती एका एक जागाच होती, मी ती मी घेतली. तिथून एक पण कोणी म्हणायचं अरे तू ह्या भट्टीतला माणूसच नाहीस, तुझ्या अंगावर वर्दी किती चांगलं दिसेल. आमचे मंडळ अधिकारी सर असतात, तलाठी सर असतात, ते मला सांगायचे अशुभ म्हणायचे पन्नास जण जर वर्दीमध्ये उभा केले तर पन्नास जणांमध्ये वेगळा उठून दिसतील म्हणायचे. म्हणजे मला कुठं वेगळं वाटायचं. मी तीन वेळेस तर कटलो होतो एक एक मार्कांना, मग कसं करावं. नंतर आता मला आता मी कोतवाल तर लागलेलंच आहे, आता ड्युटी करायची तर जवळच करायची. मग परभणी जिल्हा पोलीस एक फॉर्म टाकला आणि हिंगोली एस आर पी एफ टाकला. कारागृहात मला भरती द्यायचीच नव्हती, कारण ही कोतवालच बरं होता ना त्याच्यापेक्षा. घराहून पंचेचाळीस हजार, शनिवार रविवार सुट्टी असते महसूलला. मग परभणीला फॉर्म भरला. परभणीला फॉर्म भरल्यानंतर अचानक माझ्या कमरेची ही शिर थोडी हे झाली, पेसली होती. त्याच्यामध्ये पंधरा वीस हजार रुपये घातले. माझं ग्राउंड कमी होऊ लागलं. ग्राउंड फक्त माझं एकोणचाळीस मार्काचं बसलं यावेळेस परभणीला, आणि लेखी बसली पंच्याऐंशी, टोटल झालं एकशे चोवीस, मिनिट लागले एकशे पंचवीस, परत एक मार्काने वेटिंग.
मित्रो, आतापर्यंत मी म्हणत राहिलो की जे होते ते चांगल्यासाठी होते, पण आता कसं म्हणू, कारण माझ्या स्वतःच्या जिल्ह्यात मी एक मार्कानं कटलो. आज तुमच्यापुढे बोलायला चांगलं वाटतंय, पण मी मित्रो आत्महत्या करावं इथपर्यंत सुद्धा विचार केला होता. कारण माझं म्हणणं होतं की वयाच्या चोवीस पंचवीस वर्षापर्यंत एखादा माणूस जर व्यसन करू शकत नाही हा, तर आयुष्यभर व्यसन करू शकत नाही, चुकीचं होतं. कारण इतका टेन्शनमध्ये गेलतो. माझ्या मित्राला जे काय रिअल हकीकत सांगतो तुमच्या पुढे, मित्र करायचं. पुढे हिंगोली एस आर पीचा एक फॉर्म उरला होता. हिंगोलीला मला ग्राउंड आले पंच्याण्णव, लेखीला आला ऐंशी, तिथं लागलो हिंगोलीला. नंतर म्हणलं शेवटी म्हणजे डोळ्यातून असं अश्रू आले, पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा डोळ्यातून अश्रू, आनंद अश्रू आले. फक्त एकच विचार आला, संघर्ष रडवतो पण आयुष्य घडवतो.